आज ना पापलेट आणले, 5 पापलेट आणले, त्यामधले 2 पापलेट कालवणासाठी घेतले. पापलेट मस्त ताजे फडफडीत होते. पापलेट कट करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि 2 पापलेटचं कालवण करायचं ठरलं. तर माझ्याकडे आज ना ओला नारळ होता, तर मी म्हटलं आज ओल्या नारळाचं वाटण करून पापलेटचं कालवण करावं. लगेच वाटणाची तयारी केली आणि वाटण तयार करून खूप छान कलर आला होता. लगेचच पातेली गॅसवर चढवली, तेल घातलं, तेलामध्ये माझ्या आवडीचं हिंग घालून परतून घेतलं, मस्त सुवास सुटला. त्यामध्ये तयार केलेलं वाटण घातलं, तेल सुटेसपर्यंत परतून घेतलं, गरम पाणी घातलं, पापलेटचे तुकडे घालून थोडंसं कोकम घातलं आणि शिजायला ठेवलं. चांगलं 3-4 मिनटं शिजलं. शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान कलर आला येतो. थोडासा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पापलेटचं कालवण तयार. चविष्ट, रुचकर, अफलातून, यम्मी, जे काय म्हणाल ते.